हाय, नमस्कार. आली बघा जनता. काय आणलं भाऊ बहिणीनं?
थांब की काय ते
काय आणलं? दिलं का माप? पॅन्ट बघ कसली आणली.
पाच बीस काय नाही आणलं, पावसाचा कवर बिवर.
अगं नाकातली नळी होती ना वडायची तिथं.
गावाना.
अगं त्या मशनीच्या डावर मध्ये होती. भावाना बघितल्यावर सगळ्या गोष्टी गावते त्या. फोन उचला ना, फोन करू करू दमली बाप तुझा.
कधीपासून जमली?
बघ कसली पॅन्ट आहे. साधी आहे का जीन्सची आहे?
जीन्स नाही.
काय म्हणता?
फोन सुद्धा उचलाय तयार नाही तुम्ही.
तुम्ही आता इथं आल्यावर फोन केला.
अहो मी किती फोन केल्यात बघा फक्त तुम्ही.
कधीपासून फोन करते तू?
असू द्या, नका उचलू आमचं फोन.
दाखव ना.
बघ कसली पॅन्ट आहे. तसली असेल स्ट्रेचेबल. हा
काय आणायचं होतं?
काय नाही आणायचं आता, कशाला काय आणायचं आता? घरी आल्यावर विचारता वय मला काय आणायचं.
मग फोन
तिकडे हे बघू दे मला पॅन्ट. साधी पॅन्ट आहे का? आरमानी टाईपच आहे, आरमानी सारखीच आहे. घालून बघितली का?
हम्म, हम्म.
हा तो काही असली पॅन्ट आहे पियाला शाळेला. आणि फिकट गुलाबी कलरचा, आपलं फिकट गुलाबीच म्हणते, ब्ल्यू कलरचा शर्ट.
टाकलं शिवायला.
तवा भेटेल म्हणलं ते
ते म्हणले 24 तारखेला आलो.
भेटेल म्हणलं का? तवर जायचं आपलं येडं वाकडं घरातलं घालून यायचं असं, म्हणजे वेगळ्या मोड्याचं. तर भाऊ बहिणीनं हो का खरेदी आता बेडशीट आणली ती या. कशी आणली?
पप्पाला द्या की जागा. पप्पा
आता पप्पाला जागा काय, आम्ही काय धरून बसलो काय का कवाळ्यात घालून पप्पा?
बस.
अगं तिकडे ठेवू ही.
बसा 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 की बाबा.
अगं बसायचं की पप्पा. सगळी पूर्ण फॅमिली भावा बहिणीनं बसली हो का. आता कशी दिसती ते का आहे का? कुठं जाऊन बसला बघितलं ना पप्पा, लय हटवादी पप्पा, मुद्दाम हाटपुऱ्यावानी करतो पप्पा.
लय आलत सेल मध्ये.
हा
आपल्या लेकी आहे तर माझ्या या बघा आता तीन
सेल मध्ये लय आलत.
असं ना.
तिन्ही लेकींच्या मध्ये बसलो.
पाय पुसणे आलते.
हा, कशी आहे आपली चॉईस भाऊ बहिणीनं?
बस आम्हाला आवडली.
काय?
आम्हाला आवडली.
हो का, आणली, खरेदी केली आहे. चाबरा दाजी, आजपासून नाव ठेवलंय मी चाबरा दाजी. तर भाऊ बहिणीनं तुम्हाला
कलर उठाव कलर आहे कलर उठाव आहे.
तर ह्याच्यावर टाकून दाखव की. चला की धरा की ही बघू दे मला.
उशांना कोण पण आहे तिथं.
धरा ना. ऐकतच नाही माझा नवरा.
कोणतं ही भारी दिसन का ती?
अगं थांब ग, मला आधी खोलून दाखवू दे भावा बहिणींना. हो का भावा बहिणीनं, बेडशीट आणले ते, तशा ऑर्डर पण टाकल्या ते मी. आणि ह्या आता सध्या मी आणल्या ते दुकानातून, म्हणजे मी नाही दाजीला आणायला लावल्या होत्या मी. आता कशी दिसल बरं? इकडं इकडं दाखव.
दाखव बरं ही उशी बघते मी एकदा.
आपण टाकून बघू ना खटावर.
बरोबर.
यो.
ह्याचं कापूनच करते बघा त्याला.
मम्मी कळ लई मोठी आहे ना, आपल्या उशी तर लई कळ.
असू दे, माझ्या पायाखालच्या उशीला बसल ना,
हा, ते बसून मला.
मग तेवढा तेवढीच अजून एक करते. हो का? हे चल ग पिऊ, टाकू लागाय.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
चल.
टाक त्यात उशी टाक.
तसंच असतं बाळा.
हो का, कसं हाय बेडशीट?
उलट आहे. उलट आहे का सरळ आहे? बघ नीट नाही काय.
ए, दुसऱ्याला द्यायला.
पुरी एखाद्या म्हणजे एखाद्याच नादाला लागते त्या बाया.
खालून टाक आता, खालून ती.
कोणत्या पुरी?
तुम्ही पुरी.
काय केलं आम्ही आता?
हो का, कसं आहे? ह्याच्यावर करू काय नो त्याला, ह्याचा ह्याच्यावर
हम्म. हा, कोणतं एक करायचं? दोन आणल्यात ना.
ही कर ही. ती छान आहे बेडवर टाकायला.
ऑर्डर पण टाकली की मी एक. ती कसलं येत आहे बघू. ती ऑर्डर टाकली आहे. कसं आहे भाऊ बहिणीनो? हो का,
मला वाटतं ही भारी दिसल बेडवर.
कोणतं हे ना
अगं हे सोडून खोलून बघ ना.
गडी घाल की त्यांची शिवून.
तुला एकटीला गाडी घालता येईल का?
थांब गे.
ए गे.
राहू दे शिवणी, घालते नंतर.
नवी नवी पण बेडशीट कशी छान. हो का,
हा, हीच भारी आहे.
हे उठाव कलर दिसते, ते बी उठाव कलर आहे, असं काय ना.
पण ह्यो ह्याला सूट होईल ना, ह्या पडदा आहेत ना इथं, मग ह्याला सूट होईल असं.
हा. हा हा, बरोबर.
चल.
तू मग याच्या
ऐका नाही मग डोकं आ निळ टाकत होता निळ तुम्ही.
आहे ना.
थांब, मला बघू दे.
आणि खोळी तुझ्या डोक्यात घालायच्या का मग त्या?
अगं मी उशा शिवणार आहे ना, उशा आहेत की लय.
हा, ह्याच्या सोप्यावर ठेवायला उषा.
नाही नाही, तसले आणावे लागते ना सोप्यावर ठेवाय उशा.
होत्या ना तिथं मम्मी,
दिसतोय का नाही उठाव कलर?
बर चला बरं.
होत्या तिथं.
होत्या होय, केवढ्या केवढ्याला ग?
सेल मध्ये होत्या, काय माहित आता.
आणायचे ना मग दोन चार.
अगं बया, काय नुसती आणायच्या बाजारात करते फिरते या.
तसलं तर काय कळत नाही बाया बापाला तुम्ही काय.
उद्या चल मग, उद्या चल आपण घेऊ. लय मोठी खरेदी दुकान उचलून आणू.
हा, याला घेऊन जा.
आणि तुम्हाला काय घेऊन जायची गरज आहे? माझी मापली जाऊन आणीन की तुमचं काय?
हो, एवढ्या साईजच्या होत्या एवढ्या.
हा, तुम्हाला काय घेणं पडलं मला इथं का बसना तर
हे अवघड आहे.
हा. काय मला काय दुकान दिसणार का काय? ए धर ग पोरे,
अगं अशी.
धर, बघू दे कसं दिसतंय मला. मग बस उशीलाच नटवत बस, आधी ही नटव.
धर. आणि खालचं.
अगे ही धर, ती राहू दे, ती राहू दे त्याच्यावर.
दोन पाहिजे ते.
ती कागद हाय तर 100 वेळा घसरू घसरू जाम होते बाय. कुठनं कसं टाक, टाक. अगं आय माझं बेडशीट दिसना गेली होती भावा बहिणीनो.
अरे देवा,
दाजी तुमचं मी बाहेर येऊन बसलो होतो. चला वय, चला लवकर माझ्या माग माग या. शॉपिंग करून आणली आपल्या नवीन फर्निचर साठी भावा बहिणींनो.
तो ती कसं टाकली.
हो का? अरे वा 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 वा, लय नाटखुळा दिसतंय अहो. हो का?
आणि बघितलं.
लाल का असतं तर अजून नाटखुळा दिसला असत. ती शूट झालं असतं ना. हो का? बघा की तिकडं
बघितलं मी मागाशीच बघून गेलोय मी.
मग अशीच बघून गेला होय.
हा,
अंधारात
हा.
अंधारात दिसलं का तुम्हाला?
अरे बरं लागलं.
मग मग अशी लाईट म्हणजे लावली तेव्हा.
थांबा भावा बहिणींना दाखवते मी तुम्हाला.
त्याला म्हणजे असं दोन भाग केलं ना, म्हणजे इकडं बसल आणि इकडं बसल.
हा हे का?
समोरच्या कॅमेऱ्यात दाखव.
होय होय, समोरचे दाखवते भावा बहिणीनं. बरं झालं दाजीनी सांगितलं, माझ्या ध्यानातच नसतं आलावं. थांबा थांबा, समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवते. 300 रुपये बघा. असं असं झालं, ह्याला पडदा असलंच पाहिजे मग इथं. बघा त्या का भावा बहिणीनं नादच खुळा दिसतंय.
कसं?
कैसा लगा आपला फर्निचर? हो का? वाव, छान वाटतंय ना मुलींनो?
नाही. हो.
ए माझ्या मुलींनो, कसं वाटतंय?
हो. असं आहे का शर्ट?
ए माझ्या मुलींनो, छान वाटतंय ना?
असे शर्ट आहे का?
ही बी छान वाटतंय. अजून एखादं घेऊन येईन जाऊन असलं.
Pant, shirt.
हो का? एकच नंबर.
हे बी भारी दिसतंय लाव.
हा, एकच नंबर. ही बी छान, ही बी चांगलं दिसतंय, पण पडद ती कलर वेगळा वेगळा पडतोय ना.
हम्म.
पडदन ती आहे का ना?
मग हीच टाकायचं तिथं.
बघू ना. तर अजून बेडकडे गेलो ना आपण, ठरवू कोणचं टाकायचं भावा बहिणीनो. तसं तर मी तुम्हाला हा हा तुम्हाला तसं तर मी दाखवणारच कोणचं गोट दिसतंय ती.
दोन्ही बघू टाकून, दोन्ही बघू टाकून.
आधी बेडकडे जाऊ, तिथं तर जावं लागलच ना आपल्याला बेडकड. चला. अग बाय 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 बाय. हो का, हे बेड, बेडला काय झालं? अर्धा अर्ध पडलं काय? तिथं वर खाऊ की. धर बरं. तिकडं तिकडं फिर ना. या वर ए बारके, तू जाग वर.
तू वर जा.
आधी इकडून बसवा, आधी पलीकडून तिकडून बसवा आणि मग इकडून बसवा.
वड ग शिवण्या, वड ते तिथं खाऊ तिथं. वड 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 म्हणजे वड पाचची नाही म्हणलं मी बर का, बेडशीट वड. हा म्हणजे गोळा व्हायचं नाही.
थोडं घ्या ना तिकडं ओढून गादी.
गादी, गादी कशाला वडायची?
हा. अगं मग कोसाय नको आहे त्याच्यात.
कसलं?
असं कसं खोसलं ही कोण?
एक काम करायचं बरं का पूनम,
हा ठीक आहे.
ती नाही कसलं.
हा
अजून एक आणायचं ही कलर आणि डायरेक्ट शिवायचं, डायरेक्ट घालायचं त्याच्यात.
हा हा गादी.
हा, गादीतच.
खोळ खोळ डायरेक्ट गाडी जातो.
हा,
अहो ती बदलावं लागतं, झटकावं लागतं,
हा, धुवावं लागतं.
धुवावं लागतं.
मग ती काढता येत नाही बाजूला मग.
पाचशे वेळाच गादी उचलतीन, त्याला अशी काढतीन, मग नेतीन. बास, सांगू नका तुम्ही मला काय.
साधन सोपं सरळ.
दोन बेडशीट आणा, दोन बेडशीटाच्या त्याला पहिल्यांदा खोळ शिवते मी, अजून दोन आणा आणि वर एक टाकायला.
सोफा सेट.
हा
हम्म.
सोफा सेट म्हणजे असलंच ना.
कसं दिसतंय आता?
वर तिकडून तिकडून.
कसं दिसतंय भाऊ बहिणीनो?
कुठे गेली उषा?
ए, मी झोपून बघू का कसं वाटतंय का.
हा बाया, तुम्ही कशाला, मी बघते की.
थांब मम्मी, थांब.
अगं उशी आण ना. ऐ पोरी, उशीत घालायचा.
हो, मॅच होतंय, मॅच होतंय.
अगं उशीत घालायचं आणखी. कधी नाही मिळलं गाठकुनी गिळलं. ही आता कवर आहेत ना, गावांचं काढून टाकणार आहे भाऊ बहिणीनं, असलं जाणार. पिया मी जी शिवलेली उशी आहे ना, एवढीच आहे.
आहे का नाही?
अगं पण ही ना त्या
आणू का?
अगं
उशांना नाहीये, ही ह्या उशांना आहे.
कसं
ही ती उशी बसणार सुद्धा नाही ह्याच्यात.
हाय होय का बाया, मी म्हणते कुठं गेलं आणि ही कडनी काय आहे असलं?
ते पा महाराजा परत.
हा बराबर, उशी जर आहे ना ही झाली ना पिया, कमी पडली ना बारकी, मग ह्यात घालायची उसवून, मोठी असल्या उशी. गोड दिसतंय बर का आता, पण ह्याला काय
ती घाल ना आतमध्ये.
ही असं घालायचं. ते आपल्याला कवा वापरलं नाही भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळेच होत आहे थोडं येड्यावानी, बाकी दुसरं काय नाही. गोड दिसतंय थोडा, कसं दिसतंय?
एकदम ब्युटिफुल.
आणि आता ती आण बरं, ही तिकडं टाक आणि ती इकडे घेऊन ये. आण ग शिवण्या.
ती भारी दिसत नाही ना?
हा ती बी भारी दिसत. आता ह्याला मी कसल्या कलरचं पडदं मागवल्या ते तुमच्या दाजींना दाखवीन, आल्यावर तुम्हाला दाखवीन. मी अजून एक बेडशीट मागवलंय की, बेडशीट मागवलंय, परत तुम्हाला सांगते ह्याच पडदं मागवले. यात कशी दिसती हो मी?
मग बाहेर दिसते.
झोपते का इथं?
मग शोभतीन काय तर.
असं टाकून बस, असं असं असं
हा थांब, अगं थांब ग.
असं तसं नाही का यात?
हा
असं
कसं असं? हा
अयो आकडल्यावानी व्हायला मला.
बरं थांबा, आता दुसरं टाकून बघू भाऊ बहिणीनो, कोणचं चांगलं दिसतंय सांगा बरं का.
थांब थांब, मला झोपून,
आता ही टाकून तुम्हाला दाखवलं
थांब, मला झोपून बघू दे.
बघा किती खरंच आहे ना. जीवनात जर आपण पहिल्यांदा कुठली गोष्ट आपण बघितली ना भाऊ बहिणींना, त्याचा आनंद वेगळाच असतो आणि स्वतःच्या कष्टावर आनंद ही लय मात्र वेगळा असतो. आणि इतका आनंद असतो कारण की ते स्वतःच्या कष्टाने कमावलेलं असतं, दुसऱ्याच्या कष्टाच्या ह्याच्यावर माणसाला आनंद वाटत नाही.
मम्मी हो, हीच निळच भारी दिसन इथं.
तिथं ना काढ बरं ही लगेच मी त्याला कवर शिवण ह्याच दोन हे करून त्याला, म्हणजे त्याला शिवण.
हा. काढ गं ती.
अजून एक आणाय तुझ्या बापाला सांगितलं होतं, बळच एक घ्यायला लावलं तर असू दे.
अगं आणि मम्मी अहो, ही त्याच्या खोड आहेत ना, त्या आपल्या घरच्या उशा नाहीत का, त्याच्यात घालायची त्याची खोड.
हा अजून मी गेल्याशिवाय येणार नाही भरपूर. दर
असं का?
मला जावं लागेल तिथं. आपली एंट्री म्हणजे दुकानात कशी असती भावा बहिणीनं, दाजीला इचरा बघा, माझी आठवण आली का नाही सगळ्याला दुकानात.
अग ती नीट काढ की.
स्वतः दुकानाचे मालक डायरेक्ट पिलूचा ड्रेस शिवायला टाकायला आलता होय.
मग
हा, दाखवायला दुकान.
हा, दाखवायला माहिती नाही तर.
धर.
आणि तिथं बी मागं मागं हिंडत होते, दाजी काय घ्यायचंय, म्हणलं हे काय घ्यायचं. <laughs>
वर जा.
हे
छान दिसतंय की.
हीच भारी दिसतंय तुझ्यासाठी.
नाही
वर घे, वर घे वडून आणि वर थोडं थोडं खाऊ आधी. घे वडून तिकडं कोपऱ्यात घे. घे तिकडं आधी, इकडं भिताडा कुंड खाऊन घे. ए, थांब, काय तुझं काय मधीच? ए थांब,
नाही नाही.
तिथं वरनं खाऊ, गोळा होऊन येत या कागद आहे त्या गादीला, ते गोळा होऊन चादर येते आणि नुसतं खरखार खरखार कोंबडी अंड्या बसल्या वाणी होत या, घसरून जात इकडीकडच. तिकडून आधी हे कर ना अपूर्वा, आधी भिताडा कुंडा एकली सारखं करून घे.
थांब थांब, मी करते. थांब.
बघ, तुझं बसणं आधी महत्वाचं आहे.
हा म्हणजे मी बसव पण नाही का?
हा. अगं पण
मला मग मिशनीवर हे करावं लागल लगेच कापून, म्हणजे त्याच्या होईल. वडून घ्यायचं असं ताणून घे किती इकडून आणि मग खोस.
अगं इथं खोसा नाही.
अगं तसं नसत्यात खोस. सर सर मी गेली होते पुण्याला कामाला, लोकांच्या बेडशीटे असे बेड नीट कराय.
मग ये, हा ये.
सर यार जरा
गादी उचलून हे करावं लागतं ती.
तिला म्हणते मी तर गाडी कशाला उचलायची म्हणते.
चल. तो तिथं तिने नीट खोसलंच नाही. तिथं कर ना नीट. तो तिकडं कोपऱ्यात, तो तिकडं कोपऱ्यात.
बेडशीट नीट करायला तीन तीन आणि चार चार माणसं लागतात.
अगं आम्ही पहिल्यांदा हाय, एकदा जुनं झाल्यावर कोणाला आम्हाला नाही गरज मग.
पण कोण डोकून बी बघणार नाही त्याच्याकडं. बेडशीट कसं हे केलंय ती. ती गादी लय जपती ग. त्याच्यावर
स्प्रिंगची गादी आहे ती.
गेला की लगेच असाच डायरेक्ट पायच आतमध्ये जातोय त्याचा.
स्प्रिंगची गादी आहे ती.
काय बाया, तो तिथं उडीच पाडली बाया पुरी.
तुम्हाला सांगू का, ती असं शिवल्या शिव नाही राहणार, ते परत होणार.
अगं शिवायचं नसतं त्याला, तुम्ही ग बसा दोडा.
बस.
टाकावं लागतं त्याच्यावर पप्पा ती.
पिले आपुरे तिकडं ही कर आणि तिकडं ही कर, असं ही करून खोस.
म्हणजे सगळी माणसं तशीच करत्यात, वरून टाकत्यात.
हा ये इकडं, चल चल. बस झालं बाया, राहून दे बाया, लय झालं नवाज कपाट ताटलं माझं.
जर आता ती उषा दे इकडं, मी घालते.
हा कसं दिसतंय भाऊ बहिणीनं? पण मी बसली नाही का दिसायचं नाही तुम्हाला. उश्यान उश्या
हो किती उषा आहे.
पण नाही, आता नाही गोळा व्हायचं, आता नाही गोळा व्हायचं.
घाम आला तिला.
ते मला नीट करता करता काय सांगू,
मी करते ती.
अयो दम लागला मला नीट करता करता. ती दुसरी उशी कुठं आहे? ह्याच्यावर लगेच एक काळ करावं लागल मला त्या ह्याच्यावर टाकायला सोप्यावर. तेवढा पडदा देतात काढून त्यो ह्याचा खिडकीचा, ती फोल्ड करून असा टिप मारून देते त्या सोप्यावरच लोंबकळतोय असा.
कसला? कशाला?
नकोय, राहू दे, काय नाही होत.
हा अगं ती बारका नाही पोरे, सोप्याच्या त्या वरच्या ह्याच्या मापात राहिला म्हणजे ही ती लोंबळताय खालीच, त्याचं काय.
लय बारका दिसन ती.
आतमध्ये घालायचं.
हा टाक उशी तिथं. बघा बरं भाऊ बहिणीनं आता.
हा?
नाही नाही नाही, तसल्याच उश्या शिवावं लागतील मला. ती माझ्या पायाखाली शिवलेली आहे तसल्या तसल्याच उश्या लागते ते.
नाही.
एवढूशा हे फुसक्या उश्या येतं या, कोण विचारतं यांना? ती माझ्या पायाखालची उशी आहे ना एवढी, तसली उशी लागल याला.
अगं दिवाणवर असल्याच असत्यात काय, एवढा मोठा डोलारा घेऊन बसत्यान का झोपत?
बघा बाय भाऊ बहिणीनं हो का आता कसं झालंय, छान दिसतंय का?
हम्म.
झोप बरं शिवण्या. अपूर्वा तू बी झोपून दाखव बरं कशी दिसती या.
अजून ही यायच्यात पडद. अहो पडदन ही ना आल्यावर बघा की नाद खुळा आहे. मी तर अशी बघू बघू अशी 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 होईल. अशी होईल.
कसलं पडतं?
ही तर लावायचा पडदा ऑर्डर टाकलाय, तिथं लावायचा खिडकीचा. आणि पडदा बी काय नाद खुळा. कसं वाटतं ती?
अय, हेच भारी दिसतंय.
मी बसल्या होता आतमध्येच.
ती बसल्या इतकी खाली जाती खाली इतकी.
स्प्रिंगची गाडी आहे ना ती, त्याच्यामुळे ती खालीवर होती.
मी पाय टाकला की
बरं पिऊ
चल ना.
सगळं खालीच जाते.
घ्या, कापायचं का ही?
हा.
देऊ का लगेच होल्ड करून?
त्याचं माप घ्या आणि मग कापा.
मापाची काय गरज आहे, दोन भाग करायचं.
नाही, मधून कापलं ना लगेच बरोबर ती आतमध्ये गेल्यावर बसते.
हं. चौकट बसते का?
हा त्याला काय नाही, दोन भाग करायचं फक्त आणि हे करायचं, बरोबर होतं.
बरं.
आणि ना आपल्या उशा आहेत ना, त्या ह्याच्यात घालायच्या कवर म्हणजे त्यांची.
हा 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 नाही, मी ती आता चिंदका आहेत की तिथं कोपऱ्यात तेवढे भरून एवढं ढोल शिवते की मोठं दोन.
अगं पण ना ती खराब झाल्यावर धुवायला.
अगं.